कारण वडिलांनी जो पण केला होता राजा जनकांनी, तो मात्र थोडासा आघोराच होता. परशुरामाचा असणारं धनुष्य उचलायचं होतं आणि तो धनुष्य उचलून त्याला जो प्रत्यंचा जोडणार आहे त्याच्यासोबत माझ्या मुलीचा विवाह होणार आहे, याचं स्वयंवर राजा जनकाने आखलं होतं. आणि हा स्वयंवर थोडासा कठीणच होता. सीतामाता मनोमन प्रार्थना करते, देवा हे जगदंबा माते, माझ्या मनातली इच्छा पूर्ण होऊ दे. जनक महाराज सुद्धा विचार करतात, एवढा सुंदर राजकुमार याच्याशी जर माझ्या जानकीचा विवाह करून दिला तर किती चांगलं होईल, छान होईल. पण आता मीच पण केलेला आहे आणि या कोमल हातांनी एवढा हा धनुष्य उचलणार तर तो कसा उचलणार? त्या धनुष्याची कथा अशी आहे, जमदग्नी ऋषी आहेत, रेणुका माता आणि जमदग्नी. आपल्या माहूरगडची रेणुका माता, मला वाटतं या भागातल्या लोकांची कुळदेवीच असेल ती, आपल्या लोकांची कुळदेवी असेल रेणुका माता. आणि त्या जमदग्नी ऋषीची पत्नी रेणुका माता अतिशय सुंदर, ज्यांचं प्रापंचिक जीवन चालू असताना त्यांच्याकडे इंद्राने कामधेनू दिली होती आणि सहस्रार्जुन नावाचा राजा त्यांच्याकडे भोजनासाठी आला. त्याचं यथायोग्य स्वागत केलं, त्याला जेवण दिलं, जेवणाने तृप्त झाला. साडेतीन वाजता येऊ का? साडेतीनला. आणि जेवण करून तृप्त झाला आणि त्याने जमदग्नींना सांगितलं, महाराज तुमच्याकडे असलेली ही कामधेनू मला द्या. हे म्हणजे असं झालं की एखाद्या महाराजाला रायवाडीच्या आमच्या चांगल्या भाविकांनी जेवायला बोलावलं, चांदीच्या ताटात चांदीच्या तांब्यात जेवायला दिलं आणि जेवण झाल्यावर ते महाराज म्हणले, गुरुजी एवढ्या ताटान तांब्या मलाच द्या. हे अघोरच मागणं आहे ना महाराज, असं मागावं का? एवढं छान आपल्याला जेवण दिलं, छान स्वयंपाक केला, त्याचं कौतुक करावं. नाही म्हणले, हा ताटन तांब्याच मला द्या, कामधेनू मला पाहिजे म्हटले. ऋषी पत्नी दोघांनी सांगितलं, म्हणले महाराज असं चालणार नाही, आम्हाला इंद्राने दिली आहे, ऐकलं नाही, विकृत होता सहस्रार्जुन, शक्तिवान होता.
आणि त्याने जमदग्नी आणि रेणुका मातेला त्रास देऊ लागला, त्यांच्याशी युद्ध केलं. आणि जेव्हा असंख्य यातना त्या दोघांना दिल्या तेव्हा त्यांनी आपला पुत्र राज परशुराम जो हिमालयात तपश्चर्या करत होता त्याला हाक मारली आणि परशुरामापर्यंत तो धावा गेला. आणि हिमालयातून परशुराम निघाले. येत असताना भगवान भोलेनाथांनी त्यांना तेरा रुद्रगणांना उचलणार नाही असं धनुष्य दिलं होतं. आणि प्रचंड संताप रागावलेले परशुरामजी निघाले, तो धनुष्य घेऊन निघाले आणि सहस्रार्जुनासोबत अतिशय घणाघाती युद्ध झालं दोघांचं. एवढा मोठा बलवान आणि शक्तिवान असणारा क्षत्रिय राजा सहस्रार्जुन पण परशुरामाच्या पुढे धापा टाकू लागला आणि त्या घणाघाती युद्धामध्ये सहस्रार्जुनाचा पराभव केला. पण मग ज्या क्षत्रियाने माझ्या मायबापांना त्रास दिला ना, या पृथ्वीवरच्या क्षत्रियांचाच नाश करेन म्हणून त्याच धनुष्याने परशुरामाने एकवीस वेळेला पृथ्वीच निक्षत्रिय करून टाकली. राजाच ठेवायचं नाही म्हटले. आणि जेवढे सात्विक होते तेवढे शिल्लक राहिले, बाकीच्या सगळ्या क्षत्रिय कुळातल्या राजांचा पराभव परशुरामांनी केला. आणि आता पुन्हा हिमालयात तपश्चर्या करण्याकरता जायचं तर तो धनुष्यबाण तो मात्र आडवा येऊ लागला. आणि हिमालयात जाण्याच्या तयारीत असताना धनुष्य आडवा येतो. योगायोगाने जनक महाराजांनी परशुरामाला जेवणासाठी निमंत्रित केलं. जेवण करण्याकरता परशुरामजी गेले. अयोध्येत राजा दशरथ जनकाने मिथिला नगरीमध्ये स्वागत केलं. जेवण करण्याकरता राजा बसला, परशुराम बसले. आपल्या हातात असलेला जो धनुष्य होता तो बाहेर ठेवला. जेवण झालं, बाहेर आला आणि परशुरामांनी पाहिलं की माझं धनुष्य गायब आहे. धनुष्य गेलं कुठं? राजा, भगवान शंकरांनी दिलेलं धनुष्य आहे, तुझ्याकडे जेवणासाठी आलो आणि माझं धनुष्य चोरीला गेलं. अरे धनुष्य कुठे आहे? जनक महाराजांनी सांगितलं, महाराज मी तुमचं धनुष्य पाहिलं नाही, याच्यासाठी जेवायला बोलावलंस. एक तर हा मुळातच उग्र तापी, प्रचंड संतापलेले परशुराम म्हणतात माझं धनुष्य चोरीला गेलं आणि तू म्हणतोस धनुष्य मला माहिती नाही. आणि बाहेर जनक महाराजांनी बघितलं तर तेरा रुद्रगणांना उचलत नाही असं शिवधनुष्य जानकी माता त्याच्यासोबत घोडा घोडा करून खेळत होती.
छोटीशी जानकी माता घोडा घोडा करून खेळत होती आणि ते बघितलं परशुरामाने. तोंडात नुसतं बोट नाही, सगळा हात घातला. जनकाला विचारलं, जनका अरे कोण ही मुलगी? म्हणली महारा म्हणले महाराज माझी मुलगी आहे जानकी. ही तुझी मुलगी आहे? अरे ही तुझी मुलगी असू शकत नाही जनका. अरे शिवधनुष्य जे तेरा तेरा रुद्रगणांना मिळत नाही, हजारो लाखो सैन्याचा फडशा पाडणारं माझं शिवधनुष्य, एकवीस वेळेला पृथ्वी निक्षत्रिय करणारा मी परशुराम, ही ताकद माझ्या धनुष्याची आहे. आणि ते धनुष्य तुझी मुलगी घोडा घोडा करून खेळते म्हणजे ही मुलगी कुणी असामान्य नाहीये, पण ही मुलगी तुझी आहे असं मात्र मला वाटत नाही. काय अंदाज आहे? राजा जनका सांग मुलगी कोण आहे? आणि त्यावेळेला सांगितलं जनक महाराजांनी, पद्माक्ष नावाच्या राजाने दिव्य साधना केली आणि अग्नी भगवंतापासून प्रकट झालेली ही मुलगी आहे. पद्माक्ष नावाच्या राजाने त्याही वेळेला तिचं स्वयंवर ठेवलं, पण ती साक्षात जगदंबा असल्या कारणाने तिथं फार मोठं युद्ध घडलं, सगळीकडे रक्तपात झाला आणि ती सुंदर दिसणारी अग्नी भगवंताची मुलगी एका निवांत क्षणी बसलेली असताना ज्याच्यासाठी राम अवताराला आले तो हा दुष्ट रावण विमानातून प्रवास करत होता. आणि त्या विमानातून प्रवास करत असताना रावणाची नजर त्या मुलीवर पडली. रावणाचं विमान खाली आलं आणि रावणाचं विमान खाली आलं. रावणाने बघितली एवढी सुंदर मुलगी आहे. रावण तिला पकडण्याकरता जसा पुढे गेला तसं त्या मुलीने त्या यज्ञामध्ये अग्निदेवतेमध्ये स्वतःला समर्पित केलं. रावणाने त्या अग्नीत हात घातला आणि रावणाने जसा त्या अग्नीत हात घातला त्याच्यातून पाच रत्न बाहेर आली. रावणाने ते पाच रत्न, अग्नीतून निघालेले पाच रत्न एका पेटीत घातले आणि ती पेटी घेऊन, मुलगी तर त्याला अग्नीत सापडली नाही, पण पाच रत्न बाहेर आले, ते पाच रत्न त्या पेटीत घातले आणि ती पेटी घेऊन रावण गेला.
आणि मंदोदरीकडे जाऊन सांगू लागला, मंदोदरी बघ म्हटलं आज मी काय आणले तुला. तिला वाटलं काही गिफ्ट आणलं का काय नवऱ्याने, काय माहिती, बघू द्या म्हटले काय. तिने ती पेटी बघितली, पण मंदोदरी तशी फार बुद्धिवान आहे, कुठून आणली काय वगैरे हे सगळं विचारलं. आणि मंदोदरीने सांगितलं, महाराज थांबा, माझा तुमच्यावर अजिबात भरोसा नाहीये. तरी लोक कसं काय म्हणतात काय माहिती, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? अरे मंदोदरी म्हणते रावणा तुमच्यावर भरोसा नाहीये, उचला पेटी, ही पेटी इथं ठेवू नका. माझं मन मला असं सांगतंय का या पेटीत नक्की काहीतरी लंकेला उद्ध्वस्त करणार आहे, हे ठेवू नका इथं, उचला ही पेटी. आणि मग आता बायकोचं ऐकावंच लागतं महाराज, शेवटी कोणी असलं तरी रावण असो नाही तर कोणी असो. रावणाने ती पेटी उचलली, ऐकावं लागलं त्याला. आपल्यालाही कथेला येताना ऐकावंच लागतं ना यांचं. कथेला जाऊ का, कीर्तनाला जाऊ का, असला त्यांचा मूड ठिकाणावर बाई साहेबांचं, त्या सांगतात जा आपण मग लवकर या, ज्ञानेश्वर माऊली होण्याच्या आत आला पाहिजेत. जुना काळ होता महाराज, काळ बदलतोय. रावणाने ती पेटी उचलली, नेपाळमध्ये गेला जिथं मिथिला नगरी आहे, त्याने ती पेटी तिथं टाकली. रावण निघून आला. जनकाची नगरी होती, जनकाने ते राज्यातली ती जमीन एका ब्राह्मणाला दान केली होती आणि तो ब्राह्मण तिथं नांगरट करण्याकरता आला. नांगर घेतला, त्याची तिथं नांगरट चालू होती आणि तो नांगर हाकताना त्याच्या त्या नांगराच्या फाळाला ती पेटी लागली. त्याला वाटलं ही शेती आपल्याला जनक महाराजांनी दिली आहे, त्यामुळे याच्यात सापडलेलं जे काही असेल ते आपलं नाहीये, ते आपण जनक महाराजांना द्यावं. तो ती पेटी घेऊन जनक महाराजांकडे गेला. राजा जनकाने सांगितलं, अरे बाबा मी तुला ती जमीन दान केली म्हणजे त्याच्यात जे काही आहे ते तुझंच आहे.
विहीर विकली म्हटल्यानंतर पाणी पण तुझंच झालं ना, का विहीर माझी तुला दिली आणि पाणी माझं, असं कसं काय होणार? नाही म्हणले महाराज, या धना या शेतीत जे काही धन मला मिळेल हे तुमचं असलं पाहिजे. म्हणून त्यांनी ती पेटी दिली राजा जनकाला. जनक महाराज आणि सुनैना माता एकांतात बसलेले असताना त्यांनी ती पेटी बघितली आणि ती पेटी उघडली आणि त्याच्यातून एक दिव्य रत्न म्हणजे भगवती सीता माता शेतातून प्राप्त झाली म्हणून सीता, आणि जनक महाराजांनी सांभाळली म्हणून जानकी आहे. जनकांनी फक्त सांभाळली आहे म्हणून जानकी, शेतातून मिळाली म्हणून सीता. म्हणजे परशुरामाचा अंदाज किती परफेक्ट आहे महाराज, ही तुझी मुलगी नाहीये. आणि हा सगळा वृत्तांत जेव्हा सांगितला जनक महाराजांनी तेव्हा परशुरामांनी सांगितलं की जनका, माझा धनुष्य जर ही तुझी मुलगी घोडा घोडा करून खेळते ना, एक लक्षात ठेव, हिचा विवाह अशा माणसासोबत कर, माझा हा धनुष्य इथं ठेवतो, ज्याला हा धनुष्य उचलता येईल त्याच्याच सोबत या मुलीचा विवाह कर, कारण ही मुलगी साक्षात भगवती आहे आणि तिचा विवाह कोणा आयरा गैऱ्यासोबत लावून देऊ नकोस, तुझी बाप म्हणून जबाबदारी आहे. जनकाला आनंद वाटला आणि मग जनकाने पण केला. आणि म्हणून आज स्वयंवराचं आयोजन राजा जनकांनी केलं आणि त्या स्वयंवराला रामचंद्र प्रभू लखनजी विश्वामित्रांसोबत आले. सगळा दरबार भरलेला आहे.